नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वरद राजेश सावंत आणि तुम्हा सर्वांचं Kokan Malvani Boy आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास असणार आहे, कारण मित्रांनो आपला वेताळ बांबर्डे कदमवाडी रहिवासी मुंबई मंडळ यांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम व हळदी कुंकवाचा कार्यक्रम व मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थिनींचा गुणगौरव आणि कदमवाडीतील मान्यवरांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मोठ्या दिमाखात पार पडला. त्याच्याबद्दल आजचा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे आणि त्याचा व्हिडिओ आपल्या राजूबाबांनी केलेला आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला आपल्या चॅनलमार्फत दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूपच छान असणार आहे, तुम्ही या व्हिडिओ कडून नक्की पहा. चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
असतील तर आताच त्याचा निर्णय घ्या की ते किती अकाउंट एफडीला ठेवायचं, बचत खात्यात तरी.
गावामध्ये व्हा म्हणजे आपला आपलं कोणतरी प्रतिनिधी त्याच्यावरती निवडून येऊ शकतो.
दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काली पुनर्वती हात.
पाहुनी शौर्य तुझे नित्यही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला.
गेली सांबारात बुडाली, सांबार होतं गरम गरम, इडली झाली नरम नरम. चमचा आला खुशी, खाऊन बसला खुशी. चमचा.
आज योगायोग चांगला आहे, म्हणजे पाच सत्कार मूर्ती आहेत. आपल्या डॉक्टर काकी, मामी श्रिया चंद्रकांत कदम त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. आणि आता कारण कसं असतं की तुम्ही म्हणाल की अगोदर करताय, पण आज देणे समाज अध्यक्ष चंद्रकांत बाबू कदम हे अठ्ठावीस तारीखला प्रदीर्घ से-, महानगरपालिकेच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत आणि आजचा हा एक तारीखचा योगायोग चांगला आहे म्हणून आम्ही आजचा दिवस निवडला. आणि दुसरं म्हणजे, अ, महिनाभरात परत एवढा सगळा जनसमुदाय, अ, अ, परत जमा करणं शक्य नाही. एकेकाची, अ, ओळख करून, अ, त्यांच्याविषयी थोडी माहिती सांगून मी, अ, सत्कारचा आपल्या मंडळातर्फे जो सत्कार आहे तो करूया. तर मी सुरुवातीस आपले बंधू, त्यांचे वडील श्री यशवंत कदम, आपण त्यांना नाना म्हणायचो, तर त्यांचा वारसा त्यांनी पुढे चालू ठेवला होता. मिलिटरीमध्ये जाऊन त्यांनी त्यांचा वारसा चालू ठेवला आणि ते सुभेदार आणि मेजर या पदावरून अठ्ठावीस वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाले. म्हणजे आजच्या दिवशी आम्ही धन्य आहोत. अ, पुढे सुद्धा त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात ते कार्य करीत आहेत आणि त्यांची खिलाडू वृत्ती आहे. त्यांच्या उत्साही जबाबदार व्यक्तिमत्वामुळे आता ते इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजीमध्ये ऍज अ लेक्चरर म्हणून, अ, कुठे भुसावळमध्ये कार्यरत आहेत. टाळ्या वाजू द्या. आता आपण स्वतःचा सन्मान करण्याचा योग आजच्या दिवशी आपल्याला येतोय, बरोबर? सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि मी, अ, महिला हळदी कुंकू फंडाच्या अध्यक्षपदावर त्यांनी अनेक वर्ष उल्लेखनीय कार्य केले. भगिनींना एकत्र ठेवणे, त्यांच्यात एकोप्याची भावना निर्माण करणे आणि सामाजिक उपक्रमांमध्ये महिलांचा सक्रिय सहभाग वाढवणे सर्व जबाबदाऱ्या त्यांनी कधीही तक्रार न करता स्वीकारल्या. साधी राहणी, उच्च विचार आणि नेहमी प्रसन्न असलेला चेहरा हे डॉक्टर काकींचे खरे वैभव आहे. शांत स्वभाव, हसमुख वृत्ती आणि आपुलकीने बोलण्याची शैली यामुळे त्या प्रत्येकाच्या मनात विशेष स्थान मिळवितात. एवढेच म्हणेन, काही माणसं आवाज न करता सेवा करतात, काही माणसं आवाज न करता सेवा करतात आणि म्हणूनच ती जास्त मोठी असतात, मोठी असतात आणि मोठी ठरतात पण. आणि त्याचे सुंदर उदाहरण म्हणजे आपल्या सगळ्यांच्या डॉक्टर काकी वहिनी. तर मुंबई महानगरपालिकेच्या लेखा विभागामध्ये, ऑडिट विभागामध्ये दीर्घकाळ त्या कार्यरत होत्या. ऑडिट सारख्या जबाबदारीच्या आणि संवेदनशील विभागामध्ये काम करताना त्यांनी नेहमीच काटेकोरपणा, पारदर्शकता आणि शिस्त या मूल्यांना सर्वोच्च स्थान दिले. समाजाचे समाजासाठी वेळ देणारी व्यक्ती आपल्या मंडळाचा अध्यक्ष आहे, अभिमान आहे आणि तो राहणारच आहे. लाडके आपल्या मंडळाचे कार्यरत अध्यक्ष चंद्रकांत बाबू कदम, पण यांना पण खरं सांगायचं तर निरोप देताना मन मानत नाही, कारण त्यांची गोष्ट सांगताना आमच्या समोर, आमच्या डोळ्यासमोर उभा राहतो एक गावात शिकलेला स्वप्न बघणारा साधा मुलगा. मला वाटतं सहावी पर्यंतचं शिक्षण त्यांचं गावात झालं. जेबी काका, जेबी काका म्हणून जयराम जयराम नाना आपले जे म्हणतात त्यांच्याकडे ते त्यावेळेला एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये आले आणि सुविद्यालय सुविद्यालयामध्ये त्यांनी दहावी पर्यंतचं शिक्षण घेतलं काकांकडे. आणि त्या काळात खरोखर शिक्षणाची तेवढी हे नव्हती, तर इंग्रजी आणि विज्ञानसाठी ट्युशन त्यांना लावलेला. आणि दुसरं म्हणजे आपली पंचायत अशी होती की मी मी सुद्धा तसंच होतो, तर आम्हाला कसं शाळेत की शुद्ध बोलायला थोडंसं मालवणी यायचं, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं दचकायचो. पण त्यांनी अगदी मनाची जिद्द ठरवलेली की आपण हे करणारच आणि ते करून दाखवायचं. तर त्यांनी असं की इंग्रजी झाल्यानंतर मला वाटतं ते बीएसटी मध्ये बीएसटी मध्ये लागले आणि बीएसटी मध्ये म्हणजे दुसरा एक तुम्हाला सांगतो की बीएसटी मध्ये लागले आणि आता जो मागाठणे आगार आहे, मागाठणे आगार तो त्यांच्या अधिपत्याखाली, त्यांच्या पर्यवेक्षणाखाली, त्यांच्या सुपरविजन खाली मागा. आणि असं असताना मला वाटतं त्यावेळेला तिकडे ड्युट्या पण ह्याच्या शिफ्ट ड्युट्या असायच्या दोन सत्रात किंवा काय, आणि त्यांनी जिद्द सोडली नाही आणि महानगर बृहन्मुंबई महानगरपालिकेत ते म्हणून ज्युनियर इंजिनियर म्हणून ते रुजू झाले आणि त्यांनी शिक्षणाची कास मात्र सोडली नाही. त्यांनी पार्ट टाइम पार्ट टाइम म्हणजे अर्धवेळ जो डिग्रीचा कोर्स आहे, अर्धवेळ डिग्रीचा कोर्स बरोबर ना, त्यांनी केली आणि ती डिग्री परत एकदा टाळ्या. गोल्ड मेडॅलिस्ट आहेत, गोल्ड मेडॅलिस्ट आपले अध्यक्ष, लक्षात घ्या, त्यांना गोल्ड मेडल मिळालं त्यावेळेला. आज त्या सुंदर आणि सुखद अशा क्षणी आपले काका हवे होते तर त्यांना किती आनंद झाला असता. आणि मी सांगतो की नक्कीच त्यांना त्यांना सुद्धा ते सुद्धा चंदू आपल्या पुतण्यासाठी आशीर्वाद देत असणारच. तर लक्षात घ्या, तर ते ते गोल्ड मेडल त्यांना मिळालं. शाळेसाठी मदत आपल्या काकांच्या नावाने दहावी आणि बारावीला जो प्रथम येईल त्याच्यासाठी शिष्यवृत्तीसाठी दरवर्षी त्यांनी रक्कम जाहीर केली. आणि हे सगळे करत असताना त्यांचा कधीच फोटो नाही, कधी जाहिरात नाही, फक्त मनातून आलेली मदत. प्रकल्प जो कोस्टल रोड म्हणून आज सर्वांना ज्ञात आहे, त्या कोस्टल रोड या कोस्टल रोड प्रकल्प या स्वप्नवत प्रकल्पावर तुम्ही लक्षात घ्या मी काय म्हणतोय, खरोखरच त्या प्रकल्पाला किंवा त्या रस्त्याने तुम्ही एकदा जा, समजेल की आपल्या बंधूने केलेले कार्य आणि त्याने केलेलं मार्गदर्शन त्या स्वप्नवत प्रकल्पावर सहाय्यक अभियंता म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि नंतर त्यांचं नाव सुद्धा म्हणजे खास करून आयुक्तांनी म्हणजे अतिरिक्त आयुक्त असतील तर त्यांच्या नावाची शिफारस करून त्याच प्रकल्पाच्या पूर्णत्वासाठी कार्यकारी अभियंता कार्यकारी अभियंता म्हणून पूर्णत्व त्या प्रकल्पाचं आणि त्या प्रकल्पाच्या कोनशिलेवर कोरलेलं नाव चंद्रकांत बाबू कदम. तो दगड बोलत नाही किंवा तो सांगतो हा प्रकल्प फक्त सिमेंटचा नाही तर हा प्रकल्प त्यांच्या आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या समर्पणाचा आहे. महापालिका आयुक्त माननीय यांनी आता मला वाटतं पंधरा दिवसापूर्वीच त्यांचा त्यांच्या दालनात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सत्कार केला आणि प्रशस्तीपत्रक दिलं. पण पण आपले बंधू कधी हा माझा पुतण्या नसून माझा पहिला मुलगा आहे. एवढे अभ्यास करायचे तर त्यांना सांगावं लागायचं की थोडा वेळ तू बाहेर जाऊन खेळून ये म्हणून.
की जय. जोरात टाळ्या वाजवा. महानुभाव सत्कार मूर्ती आहेत आपले अध्यक्ष आहेत, बरीच वर्ष अध्यक्षपदी राहणार आहेत. हे जे कार्यकारी मंडळ आहे ते मी जवळजवळ दहा वर्ष चेंज करणार नाहीये. लक्षात वेताळ बांबर्डे कदमवाडी रहिवासी मंडळ.
अविस्मरणीय होता. तसंच म्हणजे हे जे तुमचं प्रेमाचं प्रतीक आहे ते खूपच म्हणजे बरं तर वाटलंच, पण अनमोल ठेवा आहे. आपले मंडळी म्हणजे आपली वाडीवरची जी सगळी जे आपण प्रत्येकाजण म्हणजे आता समजा आपले ज्येष्ठ बंधू ज्ञानदेव असतील, बबन बा बबनबाई असतील, आपले च चंदू कदम ते असतील, चंदू सुर्वे असतील, प्रकाश काका काका म्हणूनच ओळखतो तरी आमच्या वयाचे असले तरी मामा असतील, या जिथे सातवीपर्यंत माझं शिक्षण एका खेडेगावात झालेलं होतं आणि त्यावेळेला मला फक्त आदर्श म्हणून फक्त मी ज्ञानदेवजवळ बघायचो, कारण ज्ञानदेव त्यावेळेला पाचवी नंतर तो मला वाटतं सहावीत मुंबईला आलेला होता आणि आमच्यासाठी सर्वजण तेच सांगायचे की बघ तो ज्ञानदेव कसा अभ्यास करतो. आणि.
तर असा होता आजचा संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला एकंदरीत कसा वाटला हा कार्यक्रम नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनल कोकण मालवणी बायला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.